मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना आता स्वस्तात म्हणजे अगदी दोन रुपयामध्ये शेतातील वीज मिळणार आहे आणि तेही अगदी चोवीस तास ही वीज सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. या बाबतचा निर्णय राज्य सरकारने नुकताच घेतलेला आहे आणि तो जाहीरही केलेला आहे. यापूर्वी शेतात वीज नाही म्हणून शेकडो शेतकऱ्यांचे बळी गेले. एकोणीस नोव्हेंबर दोन हजार वीस ला जालना जिल्ह्यातील तीन सख्या भावंडांचा शेतात पाणी देत असताना या विजेमुळे रात्रीच्या वेळी जीव गेला. त्यावेळेस अख्खं मंत्रिमंडळ हे जालना जिल्ह्यात त्या गावला भेट देण्यासाठी आलं होतं, सांत्वना दिली, आश्वासनं दिले. मात्र त्याचं पुढं काय झालं याबाबत सरकारही विसरून गेलो आणि तुम्ही आम्हीही विसरून गेलो. मात्र आता ऐनवेळी लोकसभा निवडणुका ह्या तोंडावर आलेल्या आहेत आणि अशा स्थितीमध्ये या सर्व योजनांचा गोषवारा आता सरकारकडून तुमच्या समोर मांडला जात आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की महावितरण ही एक नवरत्न म्हणजे नवरत्नापैकी एक रत्न म्हणून या कंपनीला बनवण्याचा त्यांनी निर्धार व्यक्त केला आणि तसा संकल्प सोडला. वीज कर्मचाऱ्यांच्या समस्या, त्यांच्या अडचणी तातडीनं सोडवण्याचं आश्वासनही दिलं. दुसरीकडे राज्य सरकारने आतापर्यंत दीड लाख पंप दिल्याचा दावा केलेला आहे आणि आता आपण या एकाच वर्षामध्ये आठ लाख सोलर पंप मंजूर करून निधीचा पुरवठा केल्याचं फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. मागेल त्याला सोलर पंप देण्यात येणार आहे. सध्या पाच लाख सोलरची मागणी असून राज्य सरकारकडे आठ लाख सोलर पंप असल्याचे त्यांनी सांगितले. मात्र तरीही लोकांना जी मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये सरकारचं म्हणणं आहे की आठ लाख सोलर पंप सरकारकडे आहेत आणि पाच लाख सोलर पंपची मागणी आहे, तरीही लोकांना प्रतीक्षा करावी लागते. लोकसभा निवडणुका आता जवळ आलेल्या आहेत आणि सरकारनं घोषणा केलेली आहे की फक्त दोन रुपयात चोवीस तास वीज उपलब्ध करून देणार असं सरकारकडून सांगण्यात येत आहे आणि यासाठी सोलरसाठी शेतकऱ्यांना अर्ज करावा लागणार आहे. दोन रुपयामध्ये वीज देण्याची जी काही सरकारनं घोषणा केलेली आहे, तर आता लोकसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत. काही दिवसापूर्वी लेक लाडकी या योजनेची घोषणा मंत्रिमंडळाने निर्णय दिल्याच्या नंतर सरकारकडून घेण्यात आलेली आहे आणि या योजनेमुळे फायदा कमी आणि नुकसान जास्त याबाबत आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली होती. एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मलेल्या मुलींसाठी ही योजना आहे. म्हणजे त्या मुलींचं सध्या वय झिरो ते दहा महिन्याच्या दरम्यान आहे. म्हणजे एखादी मुलगी सहा महिन्याची असेल, तीन महिन्याची असेल, एखादी दोन महिन्याची असेल आणि अशा स्थितीत त्या मुलीला घेऊन आधार कार्ड काढण्यासाठी सेंटरवर जावं म्हणजे ओल्या बाळातनीला घेऊन त्या सेंटरवर जायचं, आधार कार्ड काढायचं, जन्माचं प्रमाणपत्र घ्यायचं आणि चार चार दिवस ते जॉईंट खातं काढायसाठी बँकेच्या चकरा मारायच्या. म्हणजे सरकारला द्यायचंच आहे तर मग त्या आईच्या खात्याला द्यायला काय हरकत आहे? त्याच्यानंतर मुलगी ज्यावेळेस पाच सहा वर्षाची होईल त्यावेळेस ते आईसोबत जॉईन केलं पाहिजे. मात्र सरकारला कुठेतरी तुम्हाला आम्हाला जनसामान्याला कामामध्ये गुंतवून ठेवायचं आणि भिजून भिजून मारायचं म्हणजे अ, भीक नको पण कुत्रावर अशी या सरकारी योजनांची स्थिती आहे.